नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, लाडक्या बहिणीला मिळणार आणखी एक मोठे गिफ्ट, या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मित्रांनो, महाराष्ट्र सरकारची महत्त्वाकांक्षी लाडकी बहीण योजना राज्यातील महिलांच्या जीवनात एक नवीन वळण घेत आहे. या योजनेतून आतापर्यंत केवळ मासिक सहाय्य मिळत होते, परंतु आता सरकारने महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी अनेक नवीन उपक्रम सुरू केले आहेत. जून महिन्याच्या हप्त्याची प्रतीक्षा करत असताना राज्यातील लाडक्या बहिणींना सरकारकडून एक मोठे आश्चर्य मिळत आहे. बघा तर मंडळी, महाराष्ट्र सरकारने एक क्रांतिकारी निर्णय घेत लाडकी बहीण योजनेतील पात्र महिलांना स्वतःच्या नागरिक सरकारी पतसंस्था स्थापन करण्याची मुभा दिली आहे. या निर्णयामुळे महिला आपल्या मासिक मिळणाऱ्या काही भाग बचत करून सामूहिक गुंतवणुकीच्या माध्यमातून अधिक फायदा मिळवू शकतील. या पतसंस्थेच्या स्थापनेमुळे महिलांना आर्थिक नियोजन शिकता येईल आणि त्यांच्यातील उद्योजकता वृत्ती विकसित होईल. पारंपरिक बचत पद्धतीच्या तुलनेत पतसंस्थेतून अधिक व्याज मिळते आणि आपत्कालीन परिस्थितीत कर्जाची सुविधा देखील उपलब्ध होते. बघा तर मंडळी, सरकारने लाडकी बहीण योजनेच्या हमीवर कर्ज देण्याचा निर्णय घेतला आहे, जो महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी एक मोठे पाऊल आहे. केंद्र सरकारच्या मुद्रा योजनेच्या धर्तीवर राज्य सरकारने लाडकी बहीण कर्ज योजना सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना 40,000 रुपयांपर्यंत कर्ज मिळू शकेल. या कर्जाची सर्वात मोठी वैशिष्ट्य म्हणजे ती पूर्णपणे विनातारक असेल, म्हणजेच कोणत्याही प्रकारची गहाण ठेवण्याची गरज नाही. कर्जाची परतफेड मासिक मिळणाऱ्या हप्त्यातून केली जाईल, ज्यामुळे महिलांवर अतिरिक्त आर्थिक ताण येणार नाही. मुख्यमंत्री आणि मुंबई बँकेच्या संचालक मंडळाच्या बैठकीत महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. मुंबई बँकेच्या कार्यक्षेत्रातील लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांना 1 लाख रुपयांपर्यंत कर्ज मिळू शकेल. ही रक्कम सामान्य कर्जाच्या तुलनेत 2.5 पट जास्त आहे. या विशेष सुविधेमुळे मुंबई आणि परिसरातील महिलांना मोठ्या प्रमाणात व्यावसायिक संधी मिळतील. छोटे व्यवसाय सुरू करणे, दुकान उघडणे किंवा कौशल विकसनासाठी ही रक्कम उपयोगी ठरेल. या सुविधेसाठी लवकरच अर्ज प्रक्रिया आणि नियमावली जाहीर केली जाणार आहे. बघा तर मंडळी, अनेक महिला जून महिन्याच्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहेत. सरकारी माहितीनुसार 27 आणि 28 जून रोजी महिलांच्या बँक खात्यात रक्कम जमा केली जाण्याची शक्यता आहे. महिला आणि बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्ट केले आहे की जून महिन्याच्या शेवटीपर्यंत सर्व पात्र लाभार्थी महिलांच्या खात्यात रक्कम जमा केली जाईल. लाडकी बहीण योजना आता केवळ आर्थिक सहाय्य देणारी योजना नाही, तर महिला सक्षमीकरणाचे एक सशक्त माध्यम बनत आहे. या योजनेतून महिलांना उद्योजिका बनण्याची संधी मिळत आहे. स्वतःचा व्यवसाय सुरू करून आर्थिक स्वावलंबन मिळवता येत आहे. बघा तर मंडळी, पतसंस्था स्थापनेमुळे महिलांमध्ये आर्थिक साक्षरता वाढेल आणि त्यांना बँकिंग व्यवस्थेची माहिती मिळेल. सामूहिक बचतीमुळे मोठी रक्कम जमा करून त्यावर चांगला व्याज मिळेल. या पैशाचा उपयोग करून महिला मोठे व्यवसाय देखील सुरू करू शकतील. बघा तर मंडळी, या नवीन उपक्रमामुळे राज्यातील महिलांच्या आर्थिक जीवनात मोठा बदल होण्याची शक्यता आहे. विनातारण कर्जामुळे अनेक महिला ज्यांना आतापर्यंत कर्ज मिळत नव्हते त्यांनाही आता संधी मिळेल. 40,000 रुपयांच्या कर्जामुळे छोटे व्यावसायिक उपक्रम सुरू करता येतील. मुंबई बँकेच्या 1 लाख रुपयांच्या कर्जामुळे मध्यम आकाराचे व्यवसाय सुरू करता येतील. दुकान, कार्यशाळा, छोटे उत्पादन केंद्र इत्यादी संधी उपलब्ध होतील. या सर्व सुविधांमुळे महिलांचे आर्थिक जीवन सुधारेल आणि त्यांना समाजात एक वेगळी ओळख मिळेल. बघा तर मंडळी, सरकारने स्पष्ट केले आहे की हे फक्त सुरुवात आहे. लाडकी बहीण योजनेतून महिलांच्या संपूर्ण आर्थिक सक्षमीकरणासाठी अनेक नवीन उपक्रम राबवले जातील. कर्ज वितरणाची प्रक्रिया लवकरच सुरू होईल आणि पात्र महिलांना सुविधांचा लाभ घेता येईल. या योजनेमुळे महाराष्ट्रातील महिलांच्या जीवनात एक नवीन अध्याय सुरू होत आहे. आर्थिक स्वावलंबन, उद्योजकता आणि सामाजिक सक्षमीकरणाचे हे महत्त्वपूर्ण पाऊल राज्यातील महिलांच्या भविष्यासाठी फार महत्त्वाचे ठरेल. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.